कृपा करून तुमच्यो सगळ्यो वस्तू आपल्या वांगडा व पाचो उगडास दवरात.
भारतीय रेल्वे सोबत प्रवास केल्याबद्दल सर्वांना.
ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 से चलने को तैयार है.
Jara hatake YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे 31 डिसेंबर. आज गावी दत्तजयंतीचा 6वा दिवस आहे आणि मी गावी चाललो आहे आणि वंदे भारत ट्रेनने चाललो आहे गावी. माझ्या घरचे ख्रिसमसची सुट्टी संपली आणि काल जनशताब्दीने आले आणि जनशताब्दी नेहमीप्रमाणे उशिरा आली. मला वाटतं ते काल रात्री मी झोपलो होतो, ते 2:30-3च्या दरम्यान आले. कोकणच्या ज्या समस्या आहेत त्या भयानक आहे. रस्त्याच्या समस्या सुटल्या नाही आहेत, पण रेल्वेची समस्या तर आहेच. पर्यटन वाढतो आहे आपला, पण रस्ते आणि आपले रेल्वे या समस्या सुटत नाहीत. तर नेते मंडळांनी तुम्ही कमवा, पण ह्या समस्येवरती लक्ष द्या आणि आपसात भांडू नका, पण या समस्येवर लक्ष द्या. कोकणचे रेल्वे चाकरमान्यात का हवा, कोकणची जी रेल्वे आहे ती वेळेवर सुटूक हवी आणि आपल्या हे रस्ते लवकरात लवकर व्हावे. आता वंदे भारत ट्रेनने आपण आता जाणार आहोत कोकणात, कणकवलीला उतरणार आहोत. तो प्रवास कसा आहे ते चला पाहूया. यशवी झोपलेली आहे, रात्री आली उशिरा, झोपली आहे, तर तिला न उठवता आता मी जाणार आहे. आणि ही बघा, स्वप्नावरून सुंदर गाव माझा बागमाळा, या गावात मी चाललो आहे. त्या दत्तजयंती सप्ताहाचा पण व्हिडिओ तुम्ही पाहालच. चला तर जाऊया. चला बाय बाय. चला आता चाललो आहे मंडळी. हां हो चला. तर मग चिंचपोकळी स्टेशनला आलो आता. हां, आपली ट्रेन आहे 5:24ची, पण दादरलाच जावं लागेल आणि उशीर होईल आपल्याला तिकडे जाईपर्यंत. Single Dadar, Dadar single.
Single Dadar.
हां हां.
5 रुपये.
4:57ची ट्रेन होती, अजून आली नाही. 5:05 झाले आहेत आणि CSTला जाणारी पण अजून आली नाही आहे. काय करायचं, टॅक्सी पकडायची, कारण 5:30ला वंदे भारत दादरला आहे ट्रेन. ट्रेन तर अजून आली नाही आहे. तर म्हणजे 5:17 झाले आहेत, ट्रेन आलेली आहे आणि आपली दादरला 5:34ला येणार आहे, त्यामुळे वेळ आहे. चला.
सकाळची गर्दी बघा दादरची. वंदे भारत लावलाय. प्लॅटफॉर्म 10ला आहे, 10वरती आलो आहे. मंडळी, आता जनशताब्दी आहे, त्याच्यानंतर मग वंदे भारत येईल ट्रेन आपली. जनशताब्दी आली आहे. आली आपली सी आपल्या पुढे आहे डबा, पण आता ट्रेन आली आहे. C1 पुढे आहे आपला, पुढे जाऊ नंतर. ट्रेन आली आहे पण आपला C1 पुढे आहे डबा. जेवढा पुढे जाता येईल तेवढं जाऊया आपण पुढे. दरवाजा बंद हो रहा है C1. बस तर मंडळी बसलेलो आहे इथे. 35 नंबर सीट आहे, विंडो सीट आहे. मंडळी पहा व्यवस्था आहे. आणि इथे पाण्याची बॉटल ठेवली आहे बघा खाली. प्रत्येक सीटच्या इथे पाण्याची बॉटल ठेवलेली आहे. आणि इथे चार्जिंग करायला पिन पण आहे बघा, इथे खाली चार्जिंगसाठी पिन आहे. आणि प्रत्येकाला इथे पाण्याची bottle ठेवलेली आहे, तेव्हा पाणी घेऊन येऊ नका, पाणी आहे इथे तुम्हाला
Vande Bharat express स्टेशनवरून चढणाऱ्या सर्व प्रवाशांचे स्वागत करते.
सर्व प्रकार. ज्यांनी ज्यांनी फूड सांगितले आहेत त्यांना त्यांना ज्यांनी फूड सांगितलं आहे त्यांना फूड सर्व्हिस करतायत. आणि हे पहा बिस्किट्स इमर्जन्सीसाठी चाय.
गरम पाणी आहे, तुम्ही त्याच्यामध्ये इन्स्टंट आहे ते इन्स्टंट करू शकता. गरम पाणी आहे, शांत आहे. वंदे भारत. पनवेल येतो. पनवेल 7:30, खेड 5:24ला, रत्नागिरी 9. कुठे जाणार आहेस? किधर? कुठे? प्रयागराज से. आता कुठे? गोवा. ठाणे. पनवेल. नाश्ता येतोय, खाली घेऊया. हजारो रंग के गए जब हुआ. Bye, thank you. तर म्हणे नाश्ता आलेला आहे. नाश्त्यामध्ये हॅप्पी आहे, डाएट चिवडा आहे, लिटिल. बघू काय आहे वंदे भारत सॉस आहे.
व्हेज फूड आहे आणि तुम्हाला नॉनव्हेज फूड पाहिजे तर नॉनव्हेज फूड पण आहे इथं. नॉनव्हेज फूड पण इथं आणि व्हेज फूड पण आलेलं आहे. तर म्हणजे उपमा आहे आलेला आहे.
टॅबवर आता ते पेपरलेस आहे सगळं.
जरा माझं नाव दाखव जरा. 35.
मिलिंद.
मिलिंद खोत 35 आलेला आहे. व्हेजला आहे इथला नंतर आणि नॉनव्हेजला आमलेट पाव आहे, ब्रेड आमलेट. ठीक.
कृपा करून तुमच्यो सगळ्यो वस्तू आपल्या वांगडा व्हरपाचो उगडास दवरात.
तो जास्त सेम.
भारतीय रेल्वे सोबत प्रवास केल्याबद्दल सर्वांना.
खेड स्टेशन आलं आहे.
Shivaji Maharaj Terminus, Madgaon, Vande Bharat Express is now ready for departure from platform number 5.
बस वाजतो.
Wish you all a well
C4 आहे. या डबल डबल सीट आहेत. 45 कणकवली, त्याच्यानंतर थिवीम आहे 12:16, 29:12. 8:30 चालू आहे.
रत्नागिरी स्टेशनला पोहोचणार आहे. कृपया काळजीपूर्वक उतरा.
ट्रेन आली आहे आता रत्नागिरी स्टेशन जवळ येते. स्पीड 57 दाखवलं आहे आणि 1 किलोमीटर आहे बघा. अंतर पण दाखवलं इथे 1 किलोमीटर. बघा आता 1 किलोमीटर नेक्स्ट स्टॉप. प्रत्येक किलोमीटर दाखवलं किती किलोमीटरवरती आहे. 1 किलोमीटर असेल. आता रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे.
Please remember to take all your belongings with you. Doors open on the left side.
दरवाजा उघडला आहे. रत्नागिरी स्टेशन.
कृपा करून तुमच्यो सगळ्यो वस्तू आपल्या वांगडा व्हरपाचो उगडास दवरा.
हां, 5 किलोमीटर आहे दाखवत आहे कणकवली. कणकवली बघू आता कुठे उतरतोय. तर आता कणकवलीला उतरतोय. अतिशय सुखद असा प्रवास झाला. इकडे आहे कणकवली.
उपकार करून गाडी पुरायपणान थांबल्या उपरांतच जतनाय घेवची.
कणकवली आलेलं आहे. चला आता कणकवलीला उतरायचं आहे. खुल जा सेमी. आता हळूहळू दार उघडेल.
घेण्यास विसरू नका.
डोर्स खुल जा सिल सिल. उघडला दरवाजा. चला बाबू चला. हा बघतोय. चला चला, हसला. वा वा. चला चला, एक मिनिट. हा उतरलेलो आहे. चला आता आपल्याला पुढे जायचं आहे, वरून पलीकडे जायचं आहे.
ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 से चलने को तैयार है।
हो काका, कसा वाटला प्रवास वंदे भारतचा?
प्रवास छान वाटला.
चांगला वाटला?
या गाडीचा प्रवास छान वाटतो.
कुठे तुम्ही जाणार?
म्हणजे आचरा, आचऱ्याला जाणार.
आचरा. चला आचरा. चला कणकवली आलाय. कणकवली स्टेशन, कणकवली स्टेशन. आता गावी जायचं आहे. कणकवली. हा बागमाळ्याला. आता शेअर रिक्षात बसलो आहे. कणकवली स्टँडला जाणार. आता देवगडला जाणारी गाडी कितीची आहे?
11:30 आणि 12.
11:30 आणि 12. 11:30च्या येईल ना आता? आता 11:30ची देवगड गाडी आहे. त्या देवगड गाडीने लिंगनाळ टिट्याला उतरणार आहे. तिथून मग लिंगनाळ टिट्यावरून बागमाळा जाण्यासाठी दुसरी ST बघणार आहे. गाडी आहे देवगड आहे. चला ही देवगड लागली आहे. देवगड. एक लिंगनाळ टिटा एक एक एक.
मे मध्ये मी 15 दिवस गावाकडे.
आता आपला स्टॉप आला आहे लिंगडाळ टिटा.
माझा प्रायव्हेट आहे ना, पर्सनल आहे ना, त्याचा काम नसता काय.
चला
पहिलं कंपनी कसं कसं कट करीत ते सुट्टी किती घेत कट करीत, फुकट नाही करीत ना सुट्टींचे. गरजच नाही पडत मग सुट्टी घेऊची.
चला
सकाळी कर, संध्याकाळी 2 टाइम सुट्टी.
चला लिंगडाळ टिट्या. गोप्या, हाय गोप्या.
आता लिंगडाळ टिट्यावर उतरलो आहे. तुम्हाला सांगितलं होतं की मी वंदे भारतने उतरलो कणकवलीला, की तिथून शेअर रिक्षा पकडली होती. कणकवली डेपोत गेलो, तिथून देवगड गाडी होती. देवगडमधून मी लिंगडाळ टिट्यावर उतरलो. आणि जायचं कसं, आणि देवगडवरून गाडी मिळेल की नाही सांगता येत नाही, 2-2.5 वाजतील वगैरे. मग जायचं तर माझा मित्र गोप्या आला मला न्यायला, सोबत त्याचा मुलगा पलश हाही आला आहे. आणि माझी बॅग आहे, ही बॅग आहे आणि ही बॅग आहे. हे घेऊन मला बागमाळा गावात जायचं आहे. आणि गोप्या आलाय, गोप्या कॅमेरा पकडला गोप्याने. गोप्या आलाय, मदतीसारखा धावला आला. त्याने फक्त मग मला विचारलं कुठे आहेस, मी बोललो कणकवली, मी येतो तुला न्यायला, असा गोप्या बोलला. तो आलाय, मी लिंगडाळ टिट्यावर उतरलो आहे, आता सोबत बागमाळ्याला जाणार आहे. गोप्या तळी बाजारला घेऊन आलाय. इथे लस्सी चांगली मिळते असं बोलतो. साई कोल्ड्रिंक्स तळी बाजारमध्ये आहे. इथे बसतोय तळी बाजारमध्ये. गोप्या काय इथे काय खायचं आहे?
लस्सी.
लस्सी. बघा, हा गोप्याने मला ही लस्सी मागवली आहे. हा गोप्या म्हणजे अनिल खोत, पहिला गावी बागमाळ्यात राहायचा, आता सध्या मुंबईत राहायला आहे. मुंबईत कुठे राहायला आहे? मालाडला राहायला आहे. आणि हा पलश ही बॅग घेऊन बसतोय. बसू ना साहेब, आता बागमाळ्यात जायचं आहे. बाजार पेटलाय, पेटलाय की पेटवलाय? तालुका इथे बघा, तालुकास्तरीय क्रिकेटचे ओव्हरआर्म क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत. बघा पिच वगैरे असं बनवलं आहे मैदान. हां हां, पिच बघा कसं आहे. तालुकास्तरीय मॅच चालू आहे ओव्हरआर्म. आणि हे मारलाय पुढे घे, पुढे घे, पुढे घे, जरा पुढे.
आणि बागमाळ्याची हद्द आता सुरू झालेली आहे. बागमाळा गाव सुरू झालेलं आहे. हे समोर बागमाळा गाव, माळा गावी. हाय हाय. गांगेश्वर महादेव. ओम नमः शिवाय. गांगेश्वर ग्रामस्थ विकास मंडळ. काय बोलता, बरे आहेत ना? हो, Vande Bharat. 11, 11:30ला पोचले. हाय सोनू. सोनू जर हो काकी, काकी काय बोलता, बरे आहेत ना? होय हो हो काकी. हां चला. आमचं घर आलेलं आहे. साईश रोहन बाहेर बसलाय आणि काकी. काय रोहन, मग तू कधी आलास?
आलो 10:30.
आज सकाळी. ओके. काकी कशी आहेस, बरी आहेस?
काय म्हणतो?
बरी आहेस ना?
हो बाबा, हे बघ, उठताना बसताना.
हां ठीक आहे. हां काय बोलता, बरे आहेत ना? चला, आमच्या मातोश्री बसल्या तिथे बघा. नमस्कार. मस्त. हां, ही बहीण आहे माझी.
आणि हे बघा आमचं घर. ज्या बागमाळा या गावी आलो आहे. माझ्या गावचं घर आहे. दत्तजयंती सप्त्यासाठी आलो आहे. सकाळी मी मुंबईवरून सकाळी 4:30 वाजता निघालो होतो लालबागमधून आणि 5:30ची ट्रेन होती. तर मी ती दादरला 6 वाजता आली होती. 5:30ला CSTवरनं सुटली होती. 6 वाजता थोडा उशीर झाला होता ट्रेनला. 6 वाजता दादरला आली होती. तिथून कणकवलीला सकाळी 11:30 वाजता आली. आणि अतिशय उत्तम अशी रेल्वे आहे वंदे भारत. चांगल्या सुविधा आहेत. तुम्हाला तिथे चार्जिंगसाठी सोय आहे. प्लस तुम्हाला तिथे पाणी पिण्यासाठी प्रत्येकाला एक पाण्याची एक बॉटल ठेवलेली आहे खाली. आणि वॉशरूम वगैरे सगळे चांगले आहेत. आणि तुम्ही जर फूड बुक केलं असेल तर तुम्हाला सकाळी चहा बिस्किट येतात. त्यानंतर परत तुम्हाला चहा नाश्ता येतो. नाश्त्यामध्ये मला उपमा आलेला. वंदे भारत ट्रेन 11:30 वाजता कणकवली स्टेशनला आली. सगळी उत्तम व्यवस्था आहे. फक्त आम्ही बागमाळ्यात गावात येण्यासाठी आम्हाला वेळेवर गाड्या मिळणे मुश्किल आहे. तरी मला देवासारखा गोप्या आला म्हणून मी इथे वेळेवर आलो. नाहीतर मला वाटतं 2:30 वाजता किंवा नाहीतर मला जास्त पैसे देऊन रिक्षाने यावं लागलं असतं. एवढंच आहे. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि प्रवासाचं वर्णन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वप्नाहून सुंदर बागमाळा माझं गाव, या गावात आलेलं आहे. आणि या पुढच्या व्हिडिओ पण तुम्ही बघा, या अशी कनेक्ट राहा.